Hello everyone, welcome to M P S C Point. मित्रांनो, तुम्ही जर दोन हजार चोवीसची M P S C combine group B group C preliminary examination देणार असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. बघा, दोन हजार चोवीसची प्रिलिमची एक्झाम देण्याआधी तुम्हाला दोन हजार तेवीस तसेच त्या अगोदरचे कट ऑफ माहीत असले पाहिजे. त्याविषयी मी ऑलरेडी व्हिडिओज अपलोड केलेले आहे. पण या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार तेवीसमध्ये जी तुमची कंबाईनची एक्झाम झाली तर त्या एक्झाममध्ये जे काही सर्व पदं होती तर त्या पदांचे प्रिलिम्सचे कट ऑफ किती लागलेले आहेत हे आपण डिस्कस करणार आहोत. यामुळे तुम्हाला एक आयडिया येईल की दोन हजार चोवीसमध्ये आपल्याला कोणत्या पोस्टसाठी किती मार्क्स मिळवावे लागतील. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना. बघा, आपण एम पी एस सीचा एक करंट अफेअर्सचा छोटासा कोर्स लॉन्च केलेला आहे, ज्यामध्ये तुम्हाला करंट अफेअर्सच्या अभ्यासामध्ये मदत होणार आहे. या कोर्समध्ये तुम्हाला हँड रिटन नोट्स मिळतील, म्हणजे स्वतः पेन आणि पेपरवरती लिहिलेल्या त्या नोट्स आहेत, प्लस त्याचे एक्सप्लेनेशन व्हिडिओज मिळतील, ते देखील फक्त नव्याण्णव रुपयामध्ये. मित्रांनो, नव्याण्णव रुपये म्हणजे काहीच नाही, अगदी तुमचा एक दोन दिवसाचा खर्च तेवढा असेल, तर नक्कीच तुम्ही तो या चांगल्या गोष्टीमध्ये इन्व्हेस्ट करू शकतात. यामध्ये तुम्हाला जानेवारी दोन हजार तेवीसपासून तर जून दोन हजार चोवीसपर्यंतचे सर्व करंट अफेअर्स जे इम्पॉर्टंट आहे परीक्षेच्या दृष्टीने ते अगदी कमी कंटेंट पण क्वालिटी कंटेंट मिळणार आहे. प्लस यामध्ये जून नंतरचे जे तीन महिने आहेत त्याचं करंट अफेअर देखील लवकरच ॲड होणार आहे. हे करंट अफेअर तुम्हाला राज्यसेवा प्रिलिम तसेच कंबाईन प्रिलिमसाठी महत्त्वाचं ठरणार आहेत. सो ज्यांना परचेस करायचं असेल त्यांनी या दिलेल्या मोबाईल नंबरवरती एक नव्याण्णव रुपयाचं पेमेंट करा. ते फोनपे किंवा गुगल पेने करू शकतात. ते केल्यानंतर तो स्क्रीनशॉट Telegram ला टाका याच नंबरला, तुम्हाला त्या ग्रुपमध्ये ॲड केला जाईल व तुम्हाला हा कोर्सचं सर्व मटेरियल दिल्या जाईल. तुम्हाला सॅम्पल वगैरे बघायचे असतील तर आपल्या चॅनलमध्ये व्हिडिओज अपलोड केलेले आहे करंट अफेअर्सचे, ते तुम्ही बघू शकतात. मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देऊन देईल. सो चला आता व्हिडिओच्या मेन टॉपिककडे जाऊया. बघा, पहिल्यांदा तुम्हाला माहीत असलं पाहिजे की जी M P S C combine group B आणि ग्रुप सी एक्झामिनेशन असते तर यामधून कोणकोणती पदं भरल्या जातात. पहिलं म्हणजे बघा ए एस ओ म्हणजेच असिस्टंट सेक्शन ऑफिसर, दुसरं S T I state tax inspector, then आहे P S I police sub inspector, त्यानंतर सब रजिस्ट्रार हे एक पद आहे. मित्रांनो, ही जी चार पदं आहेत ती ग्रुप बीमध्ये येतात, म्हणजे गट ब दर्जाची ही पदं आहेत, A S O, S T I, P S I, S R. त्यानंतर excise sub inspector, tax assistant, clerk typist आणि टेक्निकल असिस्टंट ही जी पदं आहेत मित्रांनो ती ग्रुप सीमध्ये येतात, group C. Okay, excise sub inspector म्हणजेच ई एस आय ग्रुप सीचं पद आहे, टॅक्स असिस्टंट ग्रुप सीचं पद आहे, क्लर्क टायपिस्ट आणि टेक्निकल असिस्टंट. तर अशा प्रकारे M P S C group B आणि ग्रुप सी एक्झामिनेशनमधून ही पदं भरल्या जातात. मग प्रत्येक पदासाठीचा प्रिलिमचा कट ऑफ वेगवेगळा असतो, दोन हजार तेवीसमध्ये देखील वेगवेगळा होता, तर तो किती होता ते आपण आता पदानुसार जाऊया. मागच्या वर्षी आलेली जाहिरात आहे, त्यामध्ये तुम्हाला ही पदं दिसतील. सहाय्यक कक्ष अधिकारी, राज्य कर निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक, दुय्यम निबंधक, दुय्यम निरीक्षक, तांत्रिक सहाय्यक, कर सहाय्यक, लिपिक टंकलेखक आणि एकूण जी पदं आली होती बघा ती इथे तुम्हाला पदसंख्या दोन हजार तेवीसची दिसेल. याचप्रमाणे दोन हजार चोवीसची देखील जाहिरात येईल. पण मित्रांनो, दोन हजार चोवीसच्या जाहिरातीमध्ये पदसंख्या यापेक्षा खूपच कमी आपल्याला बघायला मिळू शकते. तर बघा, जशी तुमची प्रिलिम्स एक्झाम होते तर प्रिलिम्स झाल्यानंतर तुमच्या आन्सर कीज येत असतात. फायनल आन्सर की आल्यानंतर तुम्हाला बघा लिस्ट ऑफ क्वालिफाईड कॅन्डिडेट अशी एक पी डी एफ मिळत असते आयोगाकडून आणि प्रत्येक पदाची ती वेगवेगळी असते. म्हणजेच कोणत्या पदासाठी किती जण क्वालिफाय झालेले आहेत व आयोगाने कट ऑफ काय डिक्लेअर केलेला आहे तुम्हाला त्या पी डी एफमधून कळतं. तर हे बघा, इथे ए एस ओसाठीची पी डी एफ आहे. ए एस ओसाठीची पी डी एफमध्ये तुम्ही नावं बघू शकता, जिल्ह्यानुसार इथे नावं तुम्हाला या पी डी एफमध्ये दिसतात. मग डायरेक्टली आपण आता कट ऑफ बघूया ए एस ओचा किती लागला होता दोन हजार तेवीससाठीचा. बघा, दोन हजार तेवीसच्या एक्झामसाठीचा ए एस ओसाठीचा कट ऑफ इथे तुम्ही बघू शकता. तर ओपन जनरलसाठी ए एस ओचा कट ऑफ चोपन्न पॉईंट पंचवीस एवढा होता, ओपन फिमेल एकोणपन्नास पॉईंट पंच्याहत्तर आणि ओपन स्पोर्ट चौतीस पॉईंट पंच्याहत्तर. एस सी जनरलसाठी एक्कावन्न पॉईंट पंच्याहत्तर होता. म्हणजे मित्रांनो, हे कट ऑफ तुम्हाला माहीत असतील शंभर गुणांपैकी असतात, तर शंभरपैकी ओपनचा कट ऑफ चोपन्न पॉईंट पंचवीस एवढा लागला होता. एस सी जर असाल तर एकोणपन्नास सॉरी एक्कावन्न पॉईंट पंच्याहत्तर एवढा लागला होता. एस सी फिमेल सत्तेचाळीस पॉईंट पन्नास, स्पोर्ट्सची तुम्ही ते बघून घ्या. एस टी जनरल सत्तेचाळीस लागला होता ए एस ओ दोन हजार तेवीसचा प्रिलिमचा cut off. D T A general चोपन्न पॉईंट पंचवीस, एन टी बी जनरल त्रेपन्न पॉईंट पंचवीस, एस बी सी जनरल चोपन्न पॉईंट पंचवीस, एन टी सी जनरल चोपन्न पॉईंट पंचवीस, एन टी डी जनरल देखील सेम चोपन्न पॉईंट पंचवीस, ओ बी सी देखील सेम असतो, ई डब्ल्यू एस देखील कट ऑफ सेम असतो. दिव्यांगासाठी इथे तुम्ही सत्तेचाळीस पॉईंट अठ्ठेचाळीस एवढा कट ऑफ बघू शकतात टाईप एसाठी. Then B C डीसाठी तुमच्या स्क्रीनवर इथे हे दिलेले आहेत. ऑर्फनसाठी जर टाईप ए बी असाल तर एकोणतीस पॉईंट पंच्याहत्तर, टाईप सी असाल तर अठ्ठेचाळीस एवढा कट ऑफ लागला होता. अशा प्रकारे हे ए एस ओ दोन हजार तेवीसच्या प्रिलिमचे कट ऑफ आहे. ए एस ओचा जो ज ओपन जनरलसाठीचा कट ऑफ आहे तो चोपन्न पॉईंट पंचवीस एवढा होता. म्हणजे तुम्हाला जर ए एस ओ हे पद घ्यायचं असेल तर डिपेंड्स ऑन किती जागा आलेल्या आहेत त्यानुसार हा कट ऑफ लागत असतो. पण ए एस ओसाठी सेफ स्कोअर सिक्स्टी प्लस असा आपण म्हणू शकतो. त्यानंतर मित्रांनो पुढचं पद आहे एस टी आय. तर एस टी आयसाठी बघा ही सेम या टाईपची लिस्ट आहे, इथे तुम्हाला नावं दिसतील कॅन्डिडेट्सची. तर एस टी आयसाठी देखील आपण कट ऑफ आता किती लागले होते ते या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. टोटल कॅन्डिडेट्स मेन्सला सव्वीसशे नव्याण्णव एवढे होते आणि त्यासाठी कट ऑफ बघा चोपन्न पॉईंट पंचवीस एवढाच लागला होता, चोपन्न पॉईंट पंचवीस एस टी आयसाठी देखील. आणि आपण बघितला तो ए एस ओसाठी चोपन्न पॉईंट पंचवीस ए एस ओसाठी देखील. ओके, सो ओपन जनरलचा चोपन्न पॉईंट पंचवीस, ओपन फिमेल पन्नास, ओपन स्पोर्ट पस्तीस पॉईंट पन्नास, एस सी जनरलसाठी चोपन्न पॉईंट पंचवीस, एस टी जनरलसाठी पन्नास, डी टी ए जनरल चोपन्न पॉईंट पंचवीस, ओ बी सी जनरल चोपन्न पॉईंट पंचवीस, ई डब्ल्यू जनरल चोपन्न पॉईंट पंचवीस. दिव्यांगासाठी इथे कट ऑफ बघा सत्तेचाळीस पॉईंट तेवीस, चाळीस पॉईंट पंच्याहत्तर आणि तेहतीस पॉईंट चौतीस आहेत. ऑर्फनसाठी तीस पॉईंट पन्नास आणि टाईप सी जर असेल तर सत्तेचाळीस पॉईंट पन्नास एवढा एस टी आयचा कट ऑफ आहे.
नेक्स्ट आहे बघा तुमच्यासाठी पी एस आयचे कट ऑफ्स. पी एस आयला खूप जण क्वालिफाय असतात. बघा इथे टोटल नंबर ऑफ कॅन्डिडेट जर तुम्ही बघाल तर तुम्हाला इथे दिसेल किती आहे. तर टोटल नंबर ऑफ कॅन्डिडेट्स ज्यांनी मेन्स दिली होती पी एस आय दोन हजार तेवीसची तर ते सहा हजार एकशे पंच्याऐंशी एवढे होते. सहा हजार एकशे पंच्याऐंशीसाठी कट ऑफ जो होता पी एस आयचा ओपन जनरलचा एकोणपन्नास पॉईंट पाच लागला होता, म्हणजे साडे एकोणपन्नास पी एस आयचा ओपन जनरल कॅटेगरीचा कट ऑफ होता. अदर कट ऑफ आहेत मित्रांनो, स्क्रीनवर तुम्ही बघू शकतात. एस सी जनरलसाठी एकोणपन्नास एकोण एस सी जनरलसाठी एकोणपन्नास पॉईंट पन्नास एवढा लागला होता. एस टी जनरल बेचाळीस पॉईंट पंच्याहत्तर होता. डी टी ए जनरल एकोणपन्नास पॉईंट पन्नास, त्यानंतर N T B general same, S B C general पंचेचाळीस पॉईंट पंच्याहत्तर, एन टी सी जनरल एकोणपन्नास पॉईंट पन्नास, एन टी डी जनरल एकोणपन्नास पॉईंट पन्नास आणि ओ बी सी जनरलचा कट ऑफ एकोणपन्नास पॉईंट पाच आहे. ई डब्ल्यू जनरल एकोणपन्नास पॉईंट पाच, ऑर्फनसाठी वीस आणि एक्केचाळीस असे cut off P S I या पदासाठीचे आहेत. सो अशा प्रकारे पी एस आय या पदाचे कट ऑफ तुम्हाला आता माहीत झालेले आहेत. नेक्स्ट आहे बघा सब रजिस्ट्रार. अतिशय प्रेफरन्स ज्याला मुलं देतात जास्त करून तर ते पद असं आहे. नऊशे सत्तेचाळीस जणांनी मेन्ससाठी ते बसले होते आणि सब रजिस्ट्रार किंवा स्टॅम्प इन्स्पेक्टरसाठीचा हा कट ऑफ दोन हजार तेवीसचा आहे. सर्वात जास्त कट ऑफ आपण याला म्हणू शकतो. ओपन जनरलसाठी अठ्ठावन्न पॉईंट पाच एवढा कट ऑफ लागला होता सब रजिस्ट्रार या पदासाठी अठ्ठावन्न पॉईंट पाच. ओपन फिमेलसाठी चोपन्न पॉईंट पंचवीस, ओपन स्पोर्ट असाल तर त्रेचाळीस एवढा कट ऑफ लागला होता. एस सी जनरलसाठी पंचावन्न पॉईंट पंचवीस, त्यानंतर एस टी जनरलसाठी एकोणपन्नास पॉईंट पंचवीस, डी टी ए जनरल अठ्ठावन्न पॉईंट पन्नास, एन टी बी जनरल अठ्ठावन्न लागला होता, एन टी सी अठ्ठावन्न पॉईंट पन्नास, ओ बी सी देखील अठ्ठावन्न पॉईंट पन्नास, ई डब्ल्यू एससाठी अठ्ठावन्न आणि ई डब्ल्यू एस फिमेलसाठी चोपन्न, टाईप एसाठी दिव्यांगांसाठी एकोणपन्नास, टाईप डी आणि ईसाठी पस्तीस पॉईंट एकसष्ट. अशा प्रकारे हे सब रजिस्ट्रारचे कट ऑफ्स आहेत. नेक्स्ट आहे बघा सब इन्स्पेक्टर, जे ई एस आय पद आहे बघा एक्साईज सब इन्स्पेक्टर, त्यासाठीचे कट ऑफ. एक्साईज सब इन्स्पेक्टरला मित्रांनो कट ऑफ खूप हाय जातात, ते ग्रुप सीचं पद असतं आणि पदसंख्या कमी असते. फक्त एकशे नऊ जणांनी ई एस आयची मेन्स दिली होती आणि त्यापैकी बघा ओपन जनरलचा कट ऑफ चौसष्ट पॉईंट पंचवीस, which is very high, म्हणजे ग्रुप सीच्या पदाच्या मानाने खूप जास्त कट ऑफ असतो. याचं कारण म्हणजे की जागा खूप कमी असतात आणि जागा कमी असल्यामुळे कट ऑफ जो आहे तो हाय जात असतो. चौसष्ट पॉईंट पंचवीस एवढा ओपन कॅटेगरीचा कट ऑफ तुम्हाला इथे शंभरपैकी दिसतो, चौसष्ट पॉईंट पंचवीस शंभरपैकी. एस टी जनरलसाठी एकावन्न पॉईंट पंच्याहत्तर, डी टी ए जनरलसाठी अठ्ठावन्न पॉईंट पंच्याहत्तर, ओ बी सी जनरल चौसष्ट पॉईंट पंचवीस, ओ बी सी फिमेल सत्तावन्न पॉईंट पंचवीस आणि ई डब्ल्यू जनरल चौसष्ट पॉईंट पंचवीस एवढा कट ऑफ लागला होता. त्यानंतर मित्रांनो क्लर्क टायपिस्ट, जे की सर्वात कमी कट ऑफ लागलेला आत्तापर्यंत इतिहासातील हा कट ऑफ सर्वात कमी लागलेला आहे क्लर्क टायपिस्टचा म्हणा किंवा कोणत्याही पदाचा कंपॅरिझन जर केली तर आपल्याला इथं समजतं. सो बघा आता इथे लास्ट पेजला आपण जाऊया.
जी क्लर्कची मेन्स आहे मित्रांनो, ती तर खूपच जास्त मुलांनी दिली होती. You can see the number here. इथे तुम्हाला आकडा दिसेल पंच्याण्णव हजार पाचशे सत्तेचाळीस. पंच्याण्णव हजार पाचशे सत्तेचाळीस मुलांनी क्लर्क टायपिस्टची मेन्स दिली होती. बघा, ओपन जनरलचा जो कट ऑफ आहे तो शंभरपैकी फक्त एकोणीस गुण लागला होता आणि एक हर घर क्लर्क योजनासारखा हा कट ऑफ होता. ओपन फिमेलचा कट ऑफ अठरा एवढा लागला होता. ओपन स्पोर्ट पॉईंट पंचवीसवरती क्लोज झाला होता फक्त. त्यानंतर इतर तुम्ही इथे बघू शकतात, ग्रुप सीमध्ये खूप सारे रिझर्वेशन्स असतात, जसं की स्पोर्ट असतील, एक्स सर्व्हिसमॅन असतील, अंशकालीन, अर्थक्वेक, प्रोजेक्ट अफेक्टेड, हे सर्व रिझर्वेशन्स ग्रुप सीमध्ये असतात. एस सी जनरलचा कट ऑफ एकोणीस, एस टी जनरल अठरा लागला होता. डी टी ए जनरल एकोणीस, एन टी बी जनरल जो आहे तो एकोणीस, एस बी सी जनरल चौदा पॉईंट पाच, एन टी सी जनरल एकोणीस, एन टी डी जनरल एकोणीस, ओ बी सी जनरल एकोणीस, ई डब्ल्यू एच जनरल एकोणीस, दिव्यांग जे आहेत ते type A B C D E तुम्ही इथे बघू शकतात, पॉईंट पंचवीस, पॉईंट पंचवीस, एकोणीस, पंचवीस, पंचवीस असा लागला होता. ऑर्फनसाठी टाईप एमध्ये पॉईंट पंचवीस एवढा कट ऑफ होता, टाईप सी जर असेल तर एकोणीस एवढा कट ऑफ होता. अशा प्रकारे हे क्लर्क टायपिस्टचे कट ऑफ आहेत. नेक्स्ट आहेत बघा टॅक्स असिस्टंटचे दोन हजार तेवीसला लागलेले कट ऑफ आपण बघूया. टॅक्स असिस्टंटचा कट ऑफ खूप हाय जात असतो. त्याचप्रमाणे बघा तुम्ही ते बघू शकतात, टॅक्स असिस्टंटसाठी इथे कट ऑफ ई डब्ल्यू एस जनरलचा आहे सेहेचाळीस गुण आणि ई डब्ल्यू एस फिमेल एक्केचाळीस पॉईंट पंचवीस गुण, ई डब्ल्यू एस स्पोर्ट चौतीस पॉईंट पंचवीस, एक्स सर्व्हिसमॅन बावीस पॉईंट पंचवीस. दिव्यांगसाठी इथे कट ऑफ स्क्रीनवर आहेत, ऑर्फनसाठी देखील आहेत. इथं आपण ओपन जनरल कॅटेगरीसाठी बघूया टॅक्स असिस्टंटचा कट ऑफ. ओपन जनरल कॅटेगरीसाठी सेहेचाळीस मार्क्स आहेत. इतर कॅटेगरीचे तुम्ही इथे बघू शकतात, एस सीसाठी पंचेचाळीस पॉईंट पंच्याहत्तर, एस टीसाठी एक्केचाळीस पॉईंट पंचवीस, डी टी एसाठी सेहेचाळीस, एन टी बी जनरलसाठी सेहेचाळीस, एस बी सी जनरलसाठी सेहेचाळीस, एन टी सी जनरल सेहेचाळीस, N T D same, O B C same. नंतर आता मित्रांनो जे टेक्निकल असिस्टंट पद असतं त्याच्या खूप कमी जागा असतात आणि त्या कमी जागांमध्ये कट ऑफ जो आहे तो खूप हाय लागत असतो. मग याचप्रमाणे ज्या एन टी डी जनरलची एक जागा होती त्यासाठी साठ पॉईंट पन्नास एवढा कट ऑफ लागला होता. टोटल मेन्स दिलेली होती बघा किती जणांनी, चौदा मुलांनी या टॅक्स असिस्ट सॉरी टेक्निकल असिस्टंटची मेन्स दिली होती आणि टेक्निकल असिस्टंटमध्ये चौदा मुलांनी मेन्स देऊन साठ पॉईंट पन्नास एवढा कट ऑफ प्रिलिमचा लागला होता. अशा प्रकारे हे सर्व पदांचे प्रिलिम्सचे कट ऑफ आहेत. I hope तुम्हाला सर्व पदांची एक आयडिया आली असेल की किती किती कट ऑफ लागले होते आणि तुम्हाला नक्कीच या व्हिडिओचा फायदा होईल. तर मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला हीच माहिती द्यायची होती आणि तुम्हाला अवेअर करायचं होतं की तुम्हाला किती कट ऑफ आवश्यक आहे एखादं पद मिळवण्यासाठी. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक लाईक करायला विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. आजच्या व्हिडिओसाठी एवढेच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you for watching.